नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एक नवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. आजची आणखी एक रेसिपी आहे उन्हाळा स्पेशल सिरीजमधली, जी की आहे अस्सल पारंपरिक नगरी पद्धतीने बनवली जालेली डुबुकवडीची रेसिपी. ही रेसिपी एकदम तुमच्यासोबत मी पारंपरिक पद्धतीने जशी आजी बनवायची त्याच पद्धतीने कशी बनवायची हे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी पाववाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, साधारण एक मूठ असतील. 1 चमचा कच्चे धने घेतलेले आहेत, 1 इंच आलं, 7-8 लसणाच्या पाकळ्या, 4-5 लाल मिरच्या, तुम्ही हिरव्या मिरच्यासुद्धा घेऊ शकता. 1 तुकडा खोबरं, जसे कांदे भाजलेस त्याच पद्धतीने मी असं जाळीवरती भाजून घेतलेलं आहे. तर बघू शकता या ठिकाणी मी 3 कांदे घेतलेले आहेत. ते कांदे आपल्याला अशा पद्धतीने फोडून घ्यायचे आहेत. गॅसवरती एक जाळी ठेवून घेतलेली आहे, त्या जाळीवरती आता आपल्याला हे कांदे भाजून घ्यायचे आहेत. आपण हा काळा मसाला बनवतोय त्या पद्धतीने अशा आपण हे कांदे चुलीवरती भाजून घेतात, पण आपल्याकडे नसल्यामुळे आपण अशा पद्धतीने गॅसवरच जाळीवर भाजलेले आहेत. आता तव्यावरती अर्धा चमचा तेल टाकलेला आहे. आता एवढ्याच तेलामध्ये आपण हा संपूर्ण मसाला भाजून घेणार आहोत. तर बघू शकता सुरुवातीला शेंगदाणे आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्येच हे भाजून घेतलेले कांदेसुद्धा घालून घ्यायचे आहेत. कांदे जास्त पण काळसर असे बनवू नका, नाहीतर भाजीची थोडी चव बिघडू शकते. कांदे परतून घेतल्याच्या नंतर उरलेला जो मसाला आहे, धने, आलं, लसूण, मिरच्या, तो सुद्धा टाकून भाजून घ्यायचा आहे. इथे गॅस बंद करून टाकायचा आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. पुन्हा एकदा चांगलं खालीवर करायचं आणि हा संपूर्ण मसाला आपल्याला तव्यावरून काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता मसाला भाजून तयार आहे. याच्यामध्ये थोडीशी देठासहित कोथिंबीर घेऊन आपल्याला हा मसाला वाटून घ्यायचा आहे. बघू शकता थंड झाल्यावर मसाला वाटून घेतलेला आहे. आता मसाल्यातूनच आपल्याला 2 चमचे मसाला बाजूला काढून ठेवायचा आहे. तर बघू शकता ह्याच मसाल्यातून आपण 2 चमचे मसाला बाजूला काढून ठेवलेला आहे, जो की आपण वड्या बनवण्यासाठी ठेवलेला आहे. तोपर्यंत फोडणी देऊन घेऊया. कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की लगेचच आपल्याला वाटून घेतलेला मसाला घालायचा. आता 1 चमचा तुमचा कुठलाही घाटी मसाला किंवा साठवणुकीचा मसाला किंवा कांदा लसूण मसाला तुम्ही 1 चमचा घालू शकता व अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. लक्षात ठेवा, मसाल्यात वाटताना सुद्धा मिरच्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे लाल तिखट हे बेतानेच घाला. जर हे 2 मसाले तुम्हाला नसतील घालायचे तर नाही घातले तरी सुद्धा चालणार आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं, मसाला छान खालीवर परतून घेतला आणि बघू शकता अशा पद्धतीने तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या भाजीची चवही खूप छान लागते. तर मसाला छान भाजल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे.
साधारण 2 ते 2.5 ग्लास पाणी तुम्ही टाका, कारण आपल्याला याच्यामध्ये वड्यासुद्धा शिजवायच्या आहे, त्यामुळे ते आटलं जातं. आता जो मसाला काढून ठेवला होता त्यामध्येच मी 1 वाटी बेसन पीठ घातलेलं आहे. सुरुवातीला थोडं बेसन पीठ घातलं, आता ते मसाल्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला पाणी टाकण्याचा अंदाज येईल. आता चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, कालवणात पण मीठ टाकलेलं आहे, म्हणजे रश्श्यात पण मीठ आहे, त्यामुळे वड्यामध्ये मीठ घालताना एकदम बेतानेच घाला, जास्त मीठ होऊ देऊ नका. तर बघू शकता मसाल्यात सुरुवातीला हे पीठ एकत्र केल्याने नंतर एकदम थोडे थोडे एक एक चमचा अशा पद्धतीने पाणी टाकत हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, ह्यामध्ये जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, पीठ जास्त पातळ किंवा जास्त घट्टसरही ठेवायचं नाही. जास्त पातळ केलं तर हे वड्या आपल्या ह्या कालवणात पांगतील आणि घट्ट केलं तर वड्या एकदम बाठर बनतील. तर बघू शकता 2 ते 3 चमचे पाण्यामध्येच मी हे संपूर्ण पीठ मसाल्याच्या ओलाव्यातच मळून झालेलं आहे. इकडे कालवणाला उकळीसुद्धा आलेली आहे. अशी खदखदून उकळी आल्याच्या नंतरच आपल्याला त्याच्यामध्ये ह्या वड्या सोडून घ्यायच्या आहे. तर तुम्ही व्हिडिओत बघू शकता मी कशा पद्धतीने ह्या वड्या सोडून घेत आहे. तर बघू शकता ज्या पद्धतीने आपण भजे बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला ह्या वड्या तेलामध्ये सोडायच्या आहेत. तर मी वाटण्यासाठी कोथिंबीर घेतली होती, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्या वड्यामध्ये सुद्धा कोथिंबीर घालू शकता. तर बघा उकळी आलेली आहे आणि त्या उकळीमध्येच आपल्याला ह्या वड्या सोडून घ्यायच्या आहेत, जेणेकरून ह्या वड्या एकमेकाला चिटकत नाही. अशा उकळी सोडल्यामुळे वड्या चिटकत नाहीत आणि पटकन शिजण्यासाठी सुद्धा मदत होते. तर बघू शकता अशा पद्धतीने संपूर्ण वड्या ह्या आपल्याला सोडून घ्यायच्या आहेत आणि एकदा हलवून घेतलं. बघा आत्ताच ह्या वड्या एकदम सुटसुटीत सुट्ट्या झालेल्या आहेत. तर आपल्याला साधारण 10 मिनिटं ह्या वड्या शिजण्यासाठी लागतात. तर तुम्ही किती मोठ्या किंवा किती बारीक साईजच्या टाकतात त्यानुसार तुम्हाला वेळ कमी जास्त लागू शकतो. आता ज्या भांड्यामध्ये आपण वड्या करून घेतल्या होत्या त्याला बेसन पीठ भरपूर चिटकलेलं असतं, ते बेसन पिठात पाणी मिक्स करून आपल्याला ते पाणीसुद्धा ह्या कालवणात टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून भाजीला दाटसरपणा येतो. 10 मिनिटं भाजी उकळून घ्यायची आहे. आपली मस्त डुबुकवड्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. हे कालवण आमच्या गावाकडं अशा पद्धतीने बनवलं जातं. तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.